आलाय.
अनेक मराठा समाज मोठ्या ताकदीनिशी परत एकदा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे.
अय बालाजीने रेकॉर्ड ब्रेक केलंय,
कोण म्हणतं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे कोण नाही.
50-60 जण आले.
आज असंख्य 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 मराठा समाज स्वखर्चाने परत एकदा मुंबईच्या दिशेने आग्यामोहोळ निघालेला आहे.
आग्या मोहोळ मोहोळ असं करा, मोहोळ करा, काय होत नाही त्याला. आग्या मोहोळ मराठ्यांचं वादळ असं काही टाकायचं त्याला काय.
हा गाड्याचा ताफा. भावांनो, परत एकदा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत होणार आहे. आज बघू शकता की तुम्ही परत एकदा
कोणतं गाव आहे
सर काय माहीत बघू शकता की सुसज्ज पद्धतीने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी एका साईडला महिला आणि एका साईडला पुरुष अशा पद्धतीने लहान मुलं सुद्धा मोठ्या ताकदीने या ठिकाणी दिसत असतील. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची ताकद परत एकदा तुम्हाला दिसत असेल. घ्या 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 उदय भाऊ घ्या.
मराठ्यांचं वादळ संघर्ष मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, वाडी वस्ती तांड्यावर दादांचं जंगी स्वागत होताना पाहायला मिळतंय.
संघर्ष योद्धा
बांधवांनो, आपण पाहतो आहोत
तेही डीजेच्या ताशा आणि डीजे परत एकदा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी लहान मुले असतील, मोठे मुलं असतील आणि गावकरी असतील, असंख्य मराठा समाज प्रचंड ताकदीनिशी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेला आहे. आणि जेसीबीच्या सहाय्याने या डीजेचा तालात परत एकदा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत होत आहे.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि सर्वांना नम्रतेची विनंती आहे की कोणी
भावांनो, जिथपर्यंत तुम्हाला रस्ता दिसेल, जिथपर्यंत तुम्हाला जागा दिसेल, तिथपर्यंत मराठा समाज हा मोठ्या संख्येने परत एकदा दिसत आहे. पाठीमागे सुद्धा, पुढच्या साईडला सुद्धा आणि मागच्या साईडला सुद्धा 10-10, 20-20 किलोमीटरच्या रांगा तुम्हाला दिसत असेल. आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या खतम झाला, डिस्चार्ज झाला काय? भावांनो, लाईव्ह राहा. सगळं प्रक्षेपण ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला नेट उपलब्ध होईल त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. आज एकदा परत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत मोठ्या ताकदीने होताना दिसत आहे. जेसीबीच्या सहाय्याने परत एकदा पुलाची उधळण होताना दिसत आहे. भावांनो, ताकद कधीही कमी नसते. मराठा समाज कधीही कधी कमी पडला नाही आणि मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा मराठासाठी कधीही कमी पडले नाही. आज असंख्य मराठा समाज परत एकदा मोठ्या ताकदीनिशी या ठिकाणी स्वागतासाठी सज्ज झालेला आहे. बघू शकता तुम्ही डीजे पोलीस अधिकाऱ्याच्या समोर सुद्धा डीजे वाजवला जात आहे. खरं तर 1 तारखेपासून परमिशन नव्हती, कोणत्याही प्रकारचा डीजे वाजणार नव्हता, नोटीस सुद्धा बजावण्यात आल्या होत्या, परंतु मराठा समाजाचं प्रेम आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं प्रेम पाहता कितीही केसेस झाल्या तरी चालते, परंतु माघार घेतल्या जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका मराठा समाजात. पोलीस प्रशासन सुद्धा आपल्या मराठा बांधवांना सहकार्य करताना दिसत आहे. आज असंख्य समाज परत मोठ्या ताकदीनिशी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल. भावांनो, पोलीस प्रशासन असेल, मराठा समाज असेल, असंख्य समाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी परत एकदा सज्ज झालेले आहे. आणि हे मराठ्याचा आगेमोहोळ आता तुम्हाला मुंबईत दिसणारच आहे. भावांनो, प्रेम काय असते आणि संघर्ष काय असते ते संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या देव माणूस रूपी तुम्हाला पाहायला मिळत असेल. खरं तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रामाणिकपणा काय असते हे सांगण्याची फार गरज नाही. कारण तर कित्येक वेळेस असं वाटत होतं, सरकारला सुद्धा वाटत होतं की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आता समाज राहिला नाही, परंतु ते आता कुठेतरी डोळे उघडण्याचं काम फडणवीस साहेबाला सुद्धा करणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना सुद्धा आता धडकी बसेल. कारण तर हा संघर्ष काही एका दोघाचा नाही, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रेमापोटी आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रामाणिकपणा पाहत असता आज असंख्य मराठा समाज परत एकदा मोठ्या ताकदीनिशी मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. भावांनो, ताकद कमी झाली, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे कोणी नाही असे बोलणाऱ्या लोकांना आज ते दृश्य दिसत असेल. जवळपास पाठीमागे सुद्धा 10-10, 20-20 किलोमीटर रांगा आहेत आणि या साईडला सुद्धा, समोरच्या साईडला सुद्धा तुम्हाला तेवढ्याच रांगा दिसतील. खरं तर हे प्रेम आणि या साईडला जे गाव होतं त्या गावापासून जी सुरुवात झाली होती त्या गावाच्या सुरुवातीच्या टोकापासून त्या ठिकाणी तुम्हाला रांगोळी दिसत असेल पाठीला, खाली साईडला काढलेला, आणि या साईडला सुद्धा बाजूला सुद्धा रांगोळी दिसत असेल. तुम्हाला जिथपर्यंत नजर जाईल, गाव संपत नाही तोपर्यंत तुम्हाला रांगोळी काढलेला दिसतील. मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं प्रेम, मराठा समाजाचं प्रेम हे कुठेही कमी जर आपण घरी असाल आणि मंडळी कुठून पाहत असाल व्हिडिओ नक्कीच कमेंट करा.
दादा जय शिवराय, जय शिवराय. दादा घरी बसल्याने चालणार नाही, मुलाच्या भविष्याचा प्रश्न आहे. प्रत्येक वेळेस माणूस आपल्यासाठी आणि आपल्या मुलाच्या बाळासाठी, लेकराच्या बाळासाठी आपल्या जीवाची बाजू लावत आहे. हा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं शरीर साथ दिसत देत नाही, परंतु एवढं असताना सुद्धा माणसाच्या चेहऱ्यावरचं तेज कमी होत नाही, म्हणून ही ताकद आहे. भावानो, परत एकदा मी दाखवतो तुम्हाला, समोरच्या साईडला डीजे आहे, हे समोरचं गाव आहे. परत एकदा सज्ज झालेले लोक दोन्ही साईडला परत एकदा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी डीजेच्या तालात या ठिकाणी स्वागत होताना दिसत आहे. भगवा काय असतो आणि धर्मतेचं न्यायाचं प्रतीक काय असते हे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी दाखवून दिलेलं आहे. भावांनो, ही मीडिया टीम आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या टीमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला हे सगळं लाईव्ह दिसत असेल. खरं तर प्रेम समाजाचं काय असतंय हे सांगण्याची गरज राहिली नाही. 20 किलोमीटर मराठा समाजाचं प्रेम इतकं मोठं आहे की एका एका गावात फक्त 5-5 मिनिटं जरी थांबलो तरी गाव संपत नाही. कारण तर स्वागतासाठी महिला असतील, पुरुष असतील, लहान बाळ असलेलं हे सकाळपासून थांबलेले आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं लाईव्ह दृश्य या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. दादा सध्या अंबडला आहे. अंबड गाव सांगतो तुम्हाला, वाघोरी म्हणून आहे, वाघोरी तालुका पैठण या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची जी काही रॅली असेल ती आलेली आहे, यापर्यंत इथपर्यंत पोहोचलेली आहे. आपण कुठून व्हिडिओ बघता नक्कीच कमेंट करा. भावांनो, केसेस जरी झाल्या तरी चालतील, परंतु डीजे वाजल्याशिवाय राहणार नाही अशा भावना मराठा बांधवांनी व्यक्त केल्या आणि पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला की आता तुम्ही डीजे बंद करा, परंतु समाज ऐकायला तयार नाही. काही जरी झालं तरी चालेल, केसेस जरी झाल्या तरी चालतील, परंतु डीजे हा वाजणारच आणि तेही संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं गाणं वाजणार अशा भावना व्यक्त करत परत एकदा मराठा मुंबईच्या दिशेने निघाले. अथंग मराठा समाज पाठीमागे जवळपास 10-10 किलोमीटर, 20-20 किलोमीटर रांगा लागलेल्या आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जे काही नियोजन आहे मुंबईला जाण्याचं, त्यानिमित्त जे काही अनेक अनेक जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यातून आलेला आहे, अशा जिल्ह्याच्या वतीनं आपल्या स्वखर्चाने आलेला मराठा बांधव 20-20 30-30 किलोमीटर रांगा पाठीमागे सुद्धा आहेत, समोर सुद्धा आहेत. भावानो, ही तर सुरुवात आहे. आज 20 किलोमीटर फक्त चालणं झालेलं आहे सध्याच्या परिस्थितीला. आणि पुढचा समाज असेल, पुढे थांबणारे भाऊ बंधू असतील, हे असंख्य येणार आहेत. हे आग्यामोहोळ आहे भावांनो. आग्यामोहोळ काय असते हे एकदा परत मराठ्यांनी दाखवून दिलेलं आहे. भावांनो, पावसाने सुद्धा मराठ्याला साथ दिलेली आहे आणि निश्चितच मराठ्याला आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. मला पुढच्या गावात मी परत लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जय शिवराय.